सत्तर वर्षाच्या काळानंतर अडीच वर्षात जे कामं आलेत ते या पलीकडे याच्या पहिले कोणताही पुढारी इथं आणू शकला नाही.
खोटं आहे, अतिशय खोटं आहे.
विरोधाचा चष्मा काढून विकासाचा चष्मा लावून कामं बघावे.
हे जे तुम्ही गेस्ट हाऊस पाहताय, इथे नाव तुम्ही वाचून घ्या, हे कुणामार्फत झालेलं आहे.
कामं मुळात त्यांनी रस्त्याच्या एका पलीकडून लागावं, कामं मुळात त्यांना रस्त्यात दिसतीलच. प्रत्येक महापुरुषांचं स्मारक इथं पूर्ण मार्गी लागलेलं आहे. राहिला पाणीपुरवठ्याचा ज्वलंत प्रश्न होता इथे, ज्वलंत प्रश्न तो सदुसष्ट कोटीची पाणीपुरवठ्याची जी योजना आहे ती लवकरात लवकर ऑक्टोबर एंडिंगपर्यंत ते पाणी शहराला पु- पुरेपूर मिळणार आहे. आणि परत राहिला विषय रस्त्यांच्या रस्त्यांच्या डी पी आर पण आलेला आहे आणि त्यानंतर रस्त्यांच्या डी पी आरच्या पहिले भुयारी गटार योजना ही पण मंजूर झालेली आहे. शंभर कोटीची भुयारी गटार योजना मंजूर झालेली आहे. आणि ज्या स्वातंत्र्याच्या काळानंतर सत्तर वर्षाच्या काळानंतर अडीच वर्षात जे कामं आलेत ते या पलीकडे याच्या पहिले कोणताही पुढारी इथं आणू शकला नाही. पण अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये शिंदे साहेबांनी आबासाहेबांमार्फत जे कामं दिलीत ते खरोखर आज बघण्यालायक आहेत पारोळा शहरात.
भरपूर कामं झाली आहेत, बघण्यालायक कामं या ठिकाणी आहेत. अ, पाणी पुरवठा हे सांगताय तसं आहे का?
खोटं आहे, अतिशय खोटं आहे. आता तेच बोलले विकासाचं तुम्ही सांगताय, हे जे तुम्ही गेस्ट हाऊस पाहताय, इथे नाव तुम्ही वाचून घ्या, हे कुणामार्फत झालेलं आहे. त्याच्यानंतर जेवढ्या पारोळा शहरात जेवढ्या प्रशासकीय इमारती आहेत, नवीन बसस्टँड आहे, या सगळ्या इमारती अण्णासाहेब मंत्री असताना नऊ महिन्याच्या काळात यांनी मंजूर केलेलं आहे. त्यामुळे याचा त्यांनी खुलासा करावा. सत्तर वर्षात एवढा विकास झाला नाही तर हे बघून घ्या म्हणा.
तर शिंदे सरकारच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आजपर्यंत सत्तर वर्षात जे कामं झालेले नाहीत ते कामं झालेले आहेत. मी ग्रामीण भागात राहतो सर, माझे आता अडतीस एकोणचाळीस वय आहे. मी आतापर्यंत एवढा विकास पाहिलेला नाही एवढा शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आमचे चिमण आबा असतील किंवा अमोलदादा असतील यांच्या माध्यमातून आमच्या एक गावाला कमीत कमी दहा ते पंधरा कोटीचा निधी मिळालेला आहे. आमच्या गावाची जी परिस्थिती होती, काही माझ्या खेड्यांची परिस्थिती होती, एकदम वाईट परिस्थिती होती. त्या अडीच वर्षामध्ये अशी कोणतीही वाईट परिस्थिती राहिलेली नाही आहे. विकास भरपूर झालेले आहेत. यांनी फक्त विरोधाचा चष्मा काढून विकासाचा चष्मा लावून कामं बघावे.
सर, या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या टाक्या बांधलेल्या असं सांगण्यात येत आहे, पाईपलाईन सुरू आहे पण पाणी येत नाही असं.
सर, विषय असा आहे, ती पाईपलाईन नवीन नवीन पाईपलाईन केलेली आहे. अगोदर एकच टाकी होती, आता दोन टाक्या केलेल्या आहेत. आणि स- पारोळा शहराला शिरपूरसारखं शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न प्रयत्न नव्हे तर काम त्यावर चालू आहे. तर त्यासाठी एक ऑक्टोंबर महिन्याची डेडलाईन दिली. ऑक्टोंबर महिन्यानंतर ही पाणी पुरवठा योजना सुरळीत होणार आहे आणि तीन दिवसानंतर एका तीन दिवसानंतर पाणी येणार आहे. यांनी फक्त आता सांगितलं रेस्ट हाऊस, बस स्टँड ह्या गोष्टी झाल्या. बस स्टँडला तुम्ही आता बस स्टँडला जाऊन या बस स्टँडला अक्षरशः पावसाळ्यात चालायला जागा नव्हती, त्या ठिकाणी आबासाहेबांनी कॉन्क्रिटीकरण.
माझं म्हणणं एकच आहे साहेब की सतरा दिवसाचे आड जे पाणी होतं ते आता येत आहे. याच्या अगोदर त्यांच्याकडे सत्ता होती, त्यांनी त्यांनी तेव्हा काय केलं?
दहा वर्षाच्या आधी त्यांनी, पाच वर्षाच्या आधी त्यांनी काय केलं?
पाच वर्षापासून भाजप आणि शिवसेनेची सत्ता आहे.
तेव्हा पाच वर्षाच्या पाच वर्षाच्या नंतर आमच्या जेव्हा अडीच वर्षाच्या सरकार आलं तेव्हा आम्ही ही अडुसष्ट कोटीची पाणीपुर पाणी पुरवठा योजना आली.
पाच वर्षापासून भाजप आणि शिवसेनेची सत्ता आहे.
यांच्या आधी त्यांच्याकडे सत्ता नाही होती साहेब. यांच्या यांच्या आधी त्यांच्या नाही यांच्या आधी त्यांच्या सत्ता नाही होती त्यांच्याकडे. यांच्या यांच्या
तेव्हा तेव्हा यांनी नगरपालिकेची सत्ता होती, यांच्याकडे आमदारकी पद होतं, तेव्हा यांनी काय केलं? तेव्हा यांनी काय केलं?
नगरसेवक यांचाच होता साहेब. या इतक्या वर्षापासून नगरसेवक यांचाच होता. यांनी काय केलं नाही मग पावल्या शहरासाठी?
एक एक मिनिट, तुम्ही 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 आपण बघू शकतो की या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती रोष किंवा समर्थन या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपला हा जो शो आहे इथं थांबवणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.